नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत नारळाचे लाडू. एकदम मऊ, तोंडात टाकताच विरघळणारे असे हे नारळाचे लाडू बनवायला एकदम सोपे आहेत, झटपट होतात. एक अर्धा तास लागतो फक्त ह्याच्यासाठी. ह्याच्यासाठी आपल्याला काही जास्त आव-, करायची आवश्यकता लागत नाही, पाक करायचं टेन्शन नाही आहे किंवा आपल्याला खवा लागणार नाही. एक कमी साहित्यात असे होणारे हे नारळाचे लाडू आज आपण बघणार आहोत. आता रक्षाबंधन येते, त्यामुळे नक्की ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करू शकता. चला तर मग आपण रेसिपी सुरू करूया. तर ह्याच्यासाठी इथं मी एक जाड पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी जरा टाकून घेते. आपल्याला दूध ह्याच्यामध्ये आटवून घ्यायचे आहे. पाणी टाकल्यामुळे काय होतं, खाली दूध चिटकत नाही. त्यामुळे तो नेहमी आपण दूध तापवताना थोडंसं पाणी टाकायचं खाली भांड्यामध्ये. इथं मी दोन कप प्रमाण घेतलेलं आहे दुधाचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथं मी दोन कप घेतलेलं आहे आणि हे आता हलवत राहायचं आहे आपल्याला. आता हे तर दोन कप आहेत ना, मग त्याचा एक कप आपल्याला आटवून दूध करायचं आहे. तर मी आता हे एक दहा मिनटं झाले, अजून थोडंसं आपल्याला दूध आटवायला लागणार आहे. अशा पद्धतीनं हे दूध मी आता आटवून घेतलेलं आहे. हे एक कप दूध झालेलं आहे, आपण दोन कप दूध घेतलं होतं. आता त्याच्यामध्ये काय, एक कप भरून मी इथं डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही ओल्या नारळाचा खीस घेतला तरी चालतंय. इथं मी डेसिकेटेड कोकोनट वापरते आणि ते दुधात आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे दुधात टाकल्यावर थोडंसं घट्टसरपणा येतो मग दुधाला, आणि हे मग चांगलं व्यवस्थित मिश्रण सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. साधारण एक पाच मिनटं तरी हे मिश्रण आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे, खाली लागून नाही द्यायचं. सगळं व्यवस्थित सगळ्या बाजूनी असं ग-, मिश्रण हलवत राहायचं. थोडंसं आपल्याला हे घट्ट करायचं आहे. आता थोडंसं घट्टसरपणा लवकर येण्यासाठी याच्यामध्ये मी मिल्क पावडर टाकणार आहे.
ती साधारण मी एक चमचाभर याच्यामध्ये टाकणार आहे. तुमच्याकडे जर नसेल मिल्क पावडर तर मग तुम्ही इथं फ्रेश मलाई घेऊ शकता दुधाची, ती एक चमचा टाकू शकता. इथं मी मिल्क पावडर टाकली एक चमचा. आणि त्याचबरोबर इथं वन फोर्थ कप मी साखर टाकली आहे. साखरेचंही प्रमाण तुम्ही थोडंसं जर जास्त तुम्हाला आवडत असेल गोड तर तुम्ही थोडीशी वाढवू शकता. इथं वन फोर्थ कप मी घेतलेला आहे. आपण एक कप डेसिकेटेड कोकोनट त्याच्यासाठी वन फोर्थ कप साखरेचं प्रमाण मी इथं घेतलेलं आहे. आणि मग हे सगळं व्यवस्थित आता चांगलं एकजीव करायचं. आता थोडीशी आपण साखर टाकल्यामुळे काय होतं, मिश्रण थोडंसं पातळ होतं, मग त्यासाठी थोडी गॅसची फ्लेम वाढवायची आणि हे मिश्रण मग पटपट असं हलवून की नाही घट्टसरपणा यायसाठी व्यवस्थित सगळं हलवत राहायचं आहे सारखं. गॅस थोडासा फुल ठेवायचा म्हणजे ते लवकर असं आटलं जाईल. सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली मग करपत नाही. एक पाच मिनटं हलवत राहायचं सतत मिश्रण घट्ट येईपर्यंत. आता हे मिश्रण आपलं बघा घट्ट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक कप एक चमचा वेलची पूड टाकते. गॅस बंद केला आहे आणि मग सगळं व्यवस्थित मिक्स करायची ह्याच्यामध्ये वेलची पावडर आणि मिश्रण हे चांगलं आपल्याला थंड करून घ्यायचे. अशा पद्धतीनं हे मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. आता मिश्रण आपलं थंड झालं आहे, मग थोडंसं हातावर इथं तूप लावून घेते मी आणि एक आपलं चमच्याचं माप घ्यायचं म्हणजे एक सारखे व्यवस्थित आपले लाडू होतील. एक इथं मी छोटा चमचा घेतलेला आहे, त्या मापाने मग असे छोटे छोटे तुम्ही लाडू बनवू शकता किंवा तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही त्याला कुठला पण आकार तुम्ही देऊ शकता तुमच्या आवडीनुसार. इथं मी लाडवाचा आकार दिलेला आहे आणि थोडंसं डेकोरेशनसाठी मी इथं वरून आपला जो खाईचा रंग असतो food colour, orange red colour, थोडंसं पाण्यात मिक्स केला आहे आणि बोटाने थोडंसं असं याला डेकोरेट करून घेते. हे ऑप्शनल आहे. आणि वरून थोडे पिस्त्याचे आपण काप लावू शकता, तुम्हाला हवं असं तसं तुम्ही त्याला डेकोरेट करू शकता. थोडंसं केशर लावलेलं आहे मी वरून, त्यामुळं दिसायला खूप सुंदर दिसतं. आता अशा पद्धतीने हे आपले नारळाचे लाडू छानपैकी तयार झालेले आहेत. तर कसे वाटले हे नारळाचे लाडू हे नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.